नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे मिक्स व्हेज आणि ज्या भाज्या आपल्याकडे अवेलेबल राहतील त्यापासूनच आपण मिक्स व्हेज बनवणार आहे. तर चला तर बघा मंडळी, या ठिकाणी मी एक मोठं गाजर घेतलेलं आहे, एक मोठा आलू घेतलेला आहे, 2-3 वांगे घेतलेले आहे आणि थोड्याशा बीन्ससुद्धा घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी फुलगोबी आणि अजून तुमच्याकडे भाज्या असेल त्यासुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. तर इथे आपल्याला मोठा एक कांदा अशा प्रकारे पाकळ्या करायच्या आहे कांद्याच्या, तशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचा आहे. सोबतच एक टमाटर घ्यायचा आहे आणि सोबतच थोडासा कढीपत्ता आणि लसूणसुद्धा घ्यायचा आहे. तर बघा, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई ठेवल्यानंतर 2 माप तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या भाजीनुसार टाकू शकता. आणि जो आपण लसण घेतलेला होता त्याला मी छान असं बारीक करून घेतलं आणि त्यानंतर आता मी ते तेलात टाकलेलं आहे. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा बरं, कारण की चुटकीला व्हिडिओ बनवण्यात खूप इंटरेस्ट आहे आणि तुमच्यासोबत शेअर करण्यात खूपच जास्त. तर मंडळी, तुम्ही लवकरच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि चॅनललासुद्धा लाईक करा. तर बघा मंडळी, लसण थोडा झाल्यानंतर कढीपत्ता मी टाकला आणि त्यानंतर पूर्ण कांदा मी या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. तर तुम्हाला कांदा अशा प्रकारे कापायचा आहे, फक्त कांद्याचे 4 भाग करून त्याच्या पाकळ्या करून पूर्णपणे अशा प्रकारे आपल्याला कापायचा आहे आणि त्यानंतर भाजीत टाकायचा आहे. तर बघू शकता मंडळी, जोपर्यंत आपला कांदा थोडा लाल होत नाही तोपर्यंत आपण यात काहीच ॲड करणार नाही. लाल झाल्यानंतर थोडासा हलकासा कलर चेंज झाल्यानंतर आपण या ठिकाणी टमाटर ॲड केलेला आहे. तर मी एक लहान साईजचं टमाटर घेतलं होतं आणि त्यानंतर आता इथे मी मीठसुद्धा ॲड केलेलं आहे, कारण की टमाटर लवकरच असं शिजून येतं, त्यामुळे आपल्याला मीठ याच ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. तर आता आपण यात मसाले टाकून घेऊया. सगळ्यात आधी मी तिखट टाकलेलं आहे, लाल तिखट, त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला धनिया पावडर टाकायचा आहे आणि मी इथे जिऱ्याचा पावडर टाकत आहे. तुम्ही स्टार्टिंगला जिरं मोहरी या ठिकाणी टाकू शकता. तर मंडळी बघा, इथे मी थोडीशी कस्तुरी मेथीसुद्धा टाकलेली आहे. तर मी जिऱ्याचं पावडरच टाकते, त्यामुळे मला म्हणजे जिरं इतकं आवडत नाही, त्यामुळे मी जिऱ्याचं पावडरच टाकते. तर बघा मंडळी, आपली भाजी मस्त आता तयार होणारच आहे लवकरच आणि तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याचा कलर किती मस्त आलेला आहे. आणि त्यानंतर आपण जे कापून घेतलेले भाज्या आहे पूर्ण आपल्याला या कढईत टाकून घ्यायच्या आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंटमध्ये सांगा, कारण की खूप छान अशी भाजी बनते ही आणि टेस्टला तर खूपच भारी. कारण की कधी कधी काय होतं मंडळी, घरात भाजीला जास्त काही नसतं आणि थोडं थोडं सामान उरलेलं राहतं, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे आपण भाजी करू शकतो. तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर बघा मंडळी, आता मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे या ठिकाणी. आणि त्यानंतर मी थोडंसं आता, कारण मी गाजर ॲड केलेला आहे त्यामुळे थोडंसं मी आता एक कप किंवा छोटा लहान ग्लास तितकं पाणी टाकणार आहे. तर बघा इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता आपल्याला झाकण ठेवून याला 10 ते 15 मिनिट शिजवायचं आहे. 10 ते 15 मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मंडळी, आपली मिक्स व्हेज भाजी मस्त बनून तयार आहे आणि पूर्ण तेल असं सुटलेलं आहे भाजीला. तर मंडळी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. तर मंडळी काय होतं ना, आज मी म्हणजे आज मला जास्त भाजी बनवायची नव्हती, फक्त आई बाबा आणि मी आमच्या तिघांसाठीच बनवायची होती, म्हणून त्यामुळे मी अशी भाजी बनवलेली आहे. तर चला तर आता मी तुम्हाला ताटात काढून दाखवते. तर मी एका साईडनी भाजी शिजवायला ठेवली आणि सोबतच पोळ्यासुद्धा बनवून घेतल्या. तर बघा या ठिकाणी आपण आता पूर्णपणे अशी भाजी ताटात काढून घेऊया आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान अशी झालेली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आपण यात कोणताही मसाला वापरलेला नाही आहे, फक्त तिखट, मीठ, जिरं पावडर आणि धनिया पावडर इतकंच टाकलेलं आहे. आणि सोबतच मी पोळीसुद्धा बनवलेली आहे आणि सोबतच थोडेसे पापडसुद्धा गॅसवर भाजून घेतलेले आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा मंडळी. तर बघा मंडळी, मी पापडसुद्धा भाजून घेतलेले आहे आणि ताटात जास्त जागा नव्हती त्यामुळे मी असे 4 तुकडे करून इथे ठेवलेले आहे. तर बघू शकता तुम्ही आपलं ताट पूर्णपणे रेडी आहे आणि माझ्या आईबाबालासुद्धा खूप ही भाजी आवडली होती मी बनवल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला थोडंसं दाखवते. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते भाजी कशी झालेली आहे. तर बघू शकता इथे पूर्ण तेल आहे, जास्त तेल मी टाकलेलं नव्हतं तरीसुद्धा खूप मस्त भाजीला तेल सुटलेलं आहे. बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.